नमस्कार मित्रांनो, हिंदी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय मराठमोळा चेहरा म्हणजेच अभिनेत्री माधुरी दीक्षित. तिच्या जबरदस्त नृत्य कौशल्याने आणि अभिनयाने संपूर्ण देशाला घायाळ केले. मात्र 1999मध्ये जेव्हा तिने अमेरिकेत स्थायिक डॉक्टर श्रीराम नेने यांच्याशी लग्न केले, तेव्हा अनेक चाहत्यांची मनं मोडली. लग्नानंतर माधुरीने बॉलिवूडमधून काही काळासाठी विश्रांती घेतली आणि नवऱ्याबरोबर ती अमेरिकेमध्ये स्थायिक झाली. पण माधुरी आपल्या करिअरपासून फार काळ दूर राहू शकली नाही. हळूहळू तिने पुन्हा रुपेरी पडद्यावर परत येण्यास सुरुवात केली. तर दुसरीकडे डॉक्टर श्रीराम नेने हे केवळ डॉक्टर नव्हते, तर ते एक दूरदृष्टी असलेले उद्योजकही होते. अमेरिकेत यशस्वी सर्जन म्हणून ओळख निर्माण केल्यानंतर त्यांनी भारतात डिजिटल हेल्थकेअर क्षेत्रात पाऊल टाकलं. त्यांनी स्वतःची हेल्थकेअर कंपनी सुरू केली. माधुरीने आत्तापर्यंत 70हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. याशिवाय ती विविध रियालिटी शोजमध्ये परीक्षक म्हणूनही झळकली आहे. अनेक ब्रँड्सची ती अँबॅसिडरही राहिली आहे. मीडिया रिपोर्टनुसार माधुरी दीक्षितची एकूण संपत्ती सुमारे 250 कोटी रुपये आहे. तर डॉक्टर श्रीराम नेने यांची एकूण संपत्ती 100 ते 150 कोटी रुपयाच्या दरम्यान आहे. या दोघांची एकत्र नेटवर्थ म्हणजेच एकूण संपत्ती 350 ते 400 कोटी रुपये आहे. दरम्यान काही मीडिया रिपोर्टनुसार डॉक्टर श्रीराम नेने यांचे वार्षिक उत्पन्न 98 लाख रुपये इतके असल्याचं सांगण्यात आलं आहे. म्हणजेच त्यांचा दरमहा उत्पन्न 7 लाखाहून जास्त आहे. तर तुम्हाला अभिनेत्री माधुरी दीक्षित आणि डॉक्टर नेने ही जोडी आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.